चला तर मंडळी, आज पाहूया आपण instant butter chakali. कुरकुरीत होणारी, झटपटही बनणारी, लवकर बनवून तयार होणारी आपली इन्स्टंट चकलीची रेसिपी आज मी तुमच्यासाठी खास घेऊन आली आहे. त्यासाठी काय लागते, तुम्ही नुसते तांदळाचे पीठ वापरले तरी चकली होते, तुम्ही गव्हाच्या पिठाची केली तरीही चकली होते, भाजणीच्या पिठाचीही होते, मैद्याचीही होते, सर्व गोष्टी पिठांच्या चकल्या होऊ शकतात. इथे मी थोडेसे भाजणीचे पीठ शिल्लक होते ते व तांदळाचे पीठ हे दोन्ही समप्रमाणात घेऊन एक एक वाटी दोन्हीही घ्यायचे व तेवढेच प्रमाणात आपल्याला पाणी घ्यायचे आहे. त्या बटर चकली म्हणले की आपल्याला पाण्यामध्ये बटर घालायचे आहे. दोन टेबलस्पून एवढ्यासाठी मी बटर घातले आहे. आवडीनुसार तुम्ही हळदही घालू शकता किंवा नाही. मी इथे हळद पण घातली. लाल तिखटामुळे चकली लाल झाली आहे. तुम्ही लाल तिखटाचा वापर न करता हिरव्या मिरचीचे वाटण करून ते घातले तरीही पिवळी चकली होऊ शकते किंवा पांढरी होऊ शकते. मी इथं लाल मिरचीचा वापर केला म्हणून ती लाल चकली झाली आहे. त्यासाठी मी हावरी, मीठ, लाल तिखट, चकली मसाला हे सर्व साहित्य घेतले व मेन म्हणजे बटर. हे दोन्ही समप्रमाणात चकलीची भाजणीचे पीठ व तांदळाचे पीठ हे दोन्ही एक एक वाटी घेतले होते. त्यासाठी दोन टेबलस्पून मी बटराचा वापर केला व ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतले आहे त्याच वाटीने आपल्याला पाणी घ्यायचे आहे. दोन वाट्यासाठी दोन वाटे मी पाणी घेतले, त्यात दोन टेबलस्पून बटर घातले. ह्या अशा प्रकारे आपल्याला बटर मेल्ट करून द्यायचे व नंतर हे सर्व आपण जे चकलीसाठी घातले होते, सामग्री काढले होते ते पाण्यामध्ये घालून घ्यायचे व पीठ आपले हटवून घ्यायचे. पीठही एकदाच टाकून घ्यायचे, थोडे थोडे टाकले तर त्याच्या गिटुळ्या बनवू शकतात, म्हणून पीठ आपल्याला सर्व एकदाच घालायचे. हे सर्व सामग्री मी बटर चकलीसाठी घातली आहे. जिरंही घातलं, हळद, लाल तिखट, चकली मसाला, मीठ, हावरी, काळी हावरीचा वापर केला आहे. पाणी उकळी आली की त्याच्यामध्ये हे सर्व सामग्री घालून घ्यायची व पाण्याला एकदा उकळी येऊन द्यायची. सामग्री घातल्यानंतर नंतर आपल्याला पीठ ॲड करायचे आहे. पिठाच्या गिटुळ्या होऊ शकतात म्हणून मी इथे लाटण्याचा वापर केला आहे. तुम्ही उलथण्याने तुम्हाला हलवता येत असेल तर तुम्ही उलथण्याने हलवा, पण मी इथे लाटण्याने चांगले पीठ सर्व एकजीव करून घेतले. नंतर पाच मिनिट त्याला वाफ येऊन द्यायची, म्हणजे झाकण ठेवून गॅस बंद करून टाकायचा व नंतर थंड झाल्यानंतर थोडीशी कोमट पीठ असतानाच आपल्याला पीठ चांगले मळून घ्यायचे आहे, कारण की त्याच्यात गाठी गिटुळ्या राहिल्या नाही पाहिजेत. नंतर हे सर्व झाल्यानंतर मी त्याच्यात कोथिंबीर कट करून टाकली. कोथिंबीरही आपल्याला बारीक कट करायची, नाही तर शेवग्यामध्ये काय काय वेळेस अडकते किंवा वाकडे तिकडे चकल्या होऊ शकतात. थोडेसे बटर मी लावले परत पिठामध्ये शिजलेल्या व पिठाची उकड काढलेली ती चांगली मळून घेतली. आपल्याला उक उकड काढून हे ही चकली बनवायची आहे. अगदी कुरकुरीत व खुसखुशीत कमी वेळेत बनणारी चकली मी तयार केली आहे. कशी वाटते माझी रेसिपी मला नक्कीच सांगा. नंतर शेवगा घेऊन नंतर अशा प्रकारे शेवग्यामध्ये आपल्याला चकली चकलीचा शेवगा तयार करायचा. खालनं चकलीची ताटली घालून ते प्लेटवर बसवायचे. नंतर तुम्हाला शेवग्याला तेल किंवा बटर लावायचे असेल तर लावू शकता. नंतर अशा प्रकारे उंडा करून शेवग्यामध्ये घालायचा व चकल्या पाडायला सुरुवात करायची. थोडेसे घट्ट झाले त्याच्यामुळे थोडे निबार जात होते, पण चकलीला काटे व खुसखुशीतपणा जेवढे घट्ट पीठ असेल तेवढ्या लवकर येतो, चांगला येतो, म्हणून मी घट्टच पीठ ठेवले होते. नंतर अशा प्रकारे आपल्याला शेवगा फिरवून आपल्याला चकल्या पाडून घ्यायच्यात. मधले बीळ आपल्याला थोडेसे बारीकच ठेवायचे. मोठे बीळ केले की चकलीचा आकार चांगला दिसत नाही, म्हणून अशा प्रकारे मधले बीळ बारीक करून नंतर चकलीचा विडा द्यायचा आहे. अशा पद्धतीने मी सर्व चकल्या पाडून घेतल्यानंतर तळण्यासाठी तेल तापत ठेवले होते. तेलामध्ये थोडेसे ट्राय करून पाहिले व नंतर मी चकल्या सोडायला सुरुवात केली. हाताने टाकले तरी चकल्या तुटत नव्हते. अशी छानपैकी आपली चकली तयार झाली. तांदळाची पिठाची इन्स्टंट बटर चकली आपली तयार. आपल्याला दहा मिनिटे ही चकली तळण्यासाठी वेळ लागतो किंवा पंधरा वीस मिनिटेही लागू शकतो, कारण की तुमच्या गॅसच्या फ्लेमवरती तुम्ही कशा प्रकारे चकली तळता. पण गॅसचे फ्लेम फुल ठेवूनच आपल्याला चकली तळायची. कमी ठेवले की ती खूप तेल पितात व तेलकट चकली चांगली लागत नाही, म्हणून हाय फ्लेमवरतीच आपल्याला चकली तळून घ्यायची. व ही चकली तळण्याच्या बॅचसाठी मला पूर्ण पंधरा ते सोळा मिनिटाचा वेळ लागला, तेव्हा चकली चांगली कुरकुरीत व खुसखुशीत झाली आहे.
अशा प्रकारे सर्व चकल्या त तळून घेतल्या व आम्ही सर्वांनी एन्जॉय केल्या. खूप छान चकली झाली. इन्स्टंट बटर चकली एकदम सोप्या पद्धतीने तांदळाच्या पिठापासून बनणारी इन्स्टंट बटर चकली. तुम्ही कुरकुरीत खुसखुशीत, तुम्ही तुम्हाला जमत नसेल दुसरी करायला तर ही अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही करू शकता. अगदी कमी वेळेत व कधीही खाऊशी वाटली तरी ताबडतोब होणारी आपले बटर चकली तयार. पंधरा ते वीस सोळा मिनटाच्या अंतरानंतर मी चकली काढून घेतली. पहा, अशा प्रकारे चकलीचे बुडबुडे कमी झालते व चांगली कुर तळून निघली होती. कारण की तळण्यात थोडीशी कमी पडली की ती खुसखुशीत होत नाही व कुरकुरीत होत नाही. त्यासाठी आपल्याला चकली चांगली तळून घ्यायची. हेच मेन प्रोसेस आपल्याला व्यवस्थित करायची, कारण की चकली तळताना चुकली की आपल्याला चकली कुरकुरीत लागू शकत नाही. म्हणून चकलीला जास्त वेळ चकली तळायला द्यावा लागतो, तेव्हा ती चकली आपली तयार होते. अशा प्रकारे मी सर्व चकल्या तयार तयार करून तळून घेतल्या. छानपैकी आपल्या चकल्या तयार झाल्या. त्या कशी वाटली माझी रेसिपी मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. अगदी कमी वेळेत होणारी इन्स्टंट बटर चकली तांदळाच्या पिठापासून बनवलेले, रेशनच्या तांदळाच्या शिवाय बनवली होती मी. कशी वाटली माझी रेसिपी मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. Thank you for watching my video. Bye bye.